मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी चित्रपटसृष्टीतील एक रंजक आणि एक वेगळी माहिती जाणून घेणार आहोत. मराठी चित्रपटसृष्टीमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कपल्स आपण बघितलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे कपल्स एकत्र काम करताना आपण बघितलेले आहे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेगळी आणि रंजक माहिती जाणून घेणार आहोत. मराठीतील दोन अत्यंत आघाडीच्या आणि दोन अत्यंत सुंदर अशा अभिनेत्री आहेत ज्या एकमेकांच्या नणंद भाऊजया होत्या. हो बरोबर, त्यांचं एकमेकांशी नातं जोडलेलं होतं, परंतु ते आता वेगळं नातं झालेलं आहे. आपल्या सर्वांनाच मराठीतील अत्यंत गोंडस अशी अभिनेत्री Archana Nipankar ह्या माहितीच असेल. त्यांनी का रे दुरावा, राधा प्रेम रंगी रंगली आणि आत्ताच नुकत्याच आलेल्या रमा राघव या मालिकेत आपण Archana Nipankar यांना बघितलेलं आहे. त्याचबरोबरीने आपण जुळून येती रेशीम गाठी, मन उधाण वाऱ्याचे, सुखाच्या सरीने मन बावरे आणि अबोली या मालिकेंमध्ये काम करणाऱ्या अभिनेत्री आणि दिग्दर्शिका त्याचप्रमाणे प्रोड्युसर असणाऱ्या Sharmishtha Raut यांना देखील आपण ओळखतोच. या दोघी अभिनेत्रींमध्येच नणंद भाऊजाईचं नातं होतं. Archana Nipankar यांचे मोठे बंधू असणारे Ameya Nipankar यांच्याशी अभिनेत्री Sharmishtha Raut यांचा प्रेमविवाह झाला होता. Sharmishtha Raut यांच्या लग्नासाठी घरच्यांचा विरोध असताना देखील त्यांनी हे लग्न केलेलं होतं. Sharmishtha Raut आणि Ameya Nipankar यांच्यामध्ये काही कारणास्तव प्रचंड वाद झाले आणि त्या वादानंतर Sharmishtha Raut यांनी Ameya Nipankar यांच्यापासून घटस्फोट घेतला. फार कमी लोकांना माहीत होते की Archana Nipankar यांची वहिनी Sharmishtha Raut ह्या होत्या आणि आत्ताच्या आयुष्यात दोघेही आपापल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये अत्यंत आनंदी आणि सुखी आहेत.